आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
प्राध्यापक जी एस सातपुते सर यांचा वाढदिवस सिने अभिनेते डॉक्टर दगडू मानेसाहेब व राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी भोसले साहेब यांनी केला साजरा. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष, संघर्ष नायक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आणि सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था मिरजचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक जी एस सातपुते सर यांना सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी, शिक्षक, डॉक्टर, वकील, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. सिने अभिनेते ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू मानेसाहेब आणि आई वृद्धाश्रम व राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजयजी भोसले साहेब यांनी सांगली येथील नामांकित हॉटेलमध्ये प्राध्यापक सातपुते सर यांना फेटा बांधून शाल व पुष्पगुच्छ देऊन तुपातील केक कापण्यात आला आणि स्नेहभोजनाचे देखील नियोजन करण्यात आले. अशा प्रकारे डॉक्टर दगडू मानेसाहेब व श्री संजयजी भोसले साहेब या दोन्ही मान्यवरांनी वाढदिवसाचे जंगी नियोजन केले होते. यावेळी सिने अभिनेते डॉक्टर दगडू मानेसाहेब यांचे चिरंजीव वैभव माने यांनी वेगवेगळ्या पोजमध्ये कार्यक्रमाचे चित्रीकरण व फोटोग्राफी केली. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.